दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात सध्या कोयता गँगने डोकं वर काढलंय. दोन दिवसापूर्वीच nashik सिडको परिसरात काही टवाळखोरांनी हातात कोयते घेऊन वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. याच पार्श्वभूमीवर nashik गुन्हे शाखा विशेष पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सराईत गुन्हेगारांकडून काही हत्यारे पथकाने जप्त केली आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की एक इसम nashik येथे कोयते विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची खात्रीलायक माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना हर्षल वनवे व सतीश भांगरे या आरोपींना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी आणलेले दोन कोयते व मोटरसायकल असा एकूण एक लाख दहा हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संबंधित दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून यातील हर्षल यास nashik शहरातून हद्दपार करण्यात आले आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ police निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक police निरीक्षक हेमंत नागरे, सहाय्यक police निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक police निरीक्षक हेमंत फड, police हवालदार किशोर रोकडे, भारत डंबाळे, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, सुनील कोल्हे, भूषण सोनवणे, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, गणेश वडणे यांनी केली आहे. दरम्यान शहरात दहशत माजवणाऱ्या कोयता गँगला आता police आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.